नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? आज तब्येत ठीक नाही थोडीशी, काम पडलं एवढं. दोन दिवस झालं ती मशीन खराब झाली होती, आता कुठून तरी व्यवस्थित केली ती मशीन, पण हाताने कपडे धुवायला जमत नाही. मणक्यात गॅप आहे ना माझ्या, मला नाही जमत हाताने कपडे धुवायला. तर कसे आहात तुम्ही सगळे? काल काय व्हिडिओ सोडले नाही तर तब्येत ठीक नव्हती म्हणून. तर दादा तुम्हाला सांगू, मी लोकांचं ऐकून कधी संसार कर केला नाही आजपर्यंत. माझं सुख दुःख सगळं मी माझ्या मनातच ठेवते. मी कधीच कोणाचं ऐकत नाही. लोकाला सांगून फायदा नाही आणि लोकांचं ऐकून फायदा नाही. जे करायचं आहे, जे आपलं गरज आहे ते करायच लागतं. कोण कोणाच्या उपयोगी पडत नाही आणि कोण कोणाचं नसतं. कोणी चांगलं सांगितलेलं ऐकून घ्यायचं, वाईट सांगितलेलं ऐकून घ्यायचं, जे आपल्या डोक्यात आहे ना तेच करायचं. मी नाही कधी कोणाच्या नादी लागत आणि कोणाचं ऐकून संसार चालवत माझा. काय कोणाला सांगून उपयोग आहे? नवरा माझे, मुलं माझे, सासू सासरे माझे, सगळे माझेच आहेत. काय करणार? कधी कधी वाटतं मनाला, कुठंतरी दुःख लागतं मनाला कधी कधी, पण नाही लक्षात घेते एवढं. लय संकटातून बाहेर पडलेले आहे, पण अजून पण चालूच आहे टेन्शन सारखं. आज हे टेन्शन झालं की उद्या ते टेन्शन, उद्या ते टेन्शन झालं की आज हे टेन्शन. तुम्हाला काय माहिती आहे का व्हिडिओ बनवते, कशाला सोशल मीडियावर येते? अहो जे जे त्याच्या घरातली परिस्थिती ज्याला त्यालाच माहिती असते, तुम्हाला काय माहिती? तुम्ही माझ्या शेजारी राहिला असतं तर तुम्हाला कळालं असतं. काय करणार, विलाज नसतो कोणत्या गोष्टीचा. नवरा बायकोचे जरी भांडणं झाले तरी दोघांनी समजून घेतलं पाहिजे. आणि काय त्यांना तरी बोलून फायदा आहे का, काय उपयोग आहे का त्यांना तरी सांगून? खरंच मी कोणालाच नाही माझं सुख दुःख सांगत. माझी मी माझ्या मनात ठेवते. सुख लागलेलं दुःख लागलेलं माझ्या मनातच ठेवते. पण घरातले सगळे एकखट्टे जमलेले असले ना तर त्यांच्या सामने सगळ्यांना मी हसूनच बोलते की नको, जेणेकरून ह्या लोकांना टेन्शन यायला नको कोणत्या गोष्टीचं. मग काही पण गोष्ट असू दे, असं नाही की कोणत्या गोष्टीचा त्रास आहे तुम्हाला, असं नाही दादा. काय कोणची पण गोष्ट का संसार म्हटलं ना तिथं त्रास होतोच थोडाफार. हां, त्रास झाल्याशिवाय आहे, टेन्शन वाढल्याशिवाय आहे ते का? हां, टेन्शन तर असतंच, प्रत्येक गोष्टीचं टेन्शन असतं. मग ते रडून रडून सांगून काही फायदा नाही. हां, आपलं आपल्यालाच करायचं आहे. पण एवढं खरं आहे की कोणी कोणाचं नाही, कोणाला सांगून फायदा नाही, हे मला समजतं एवढं.